हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्की मस्त आणि मजेत असणार आहे. आणि सगळ्यांना सगळ्यात आधी very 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 good morning आणि हॅपी संडे, कारण आज आहे संडे. आणि खरं तर आज संडेचं रुटीन खूप लेट सुरू झालेलं आहे. आणि खरं तर आता आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे आणि इथे मी नाश्त्याची तयारी करत आहे. तसं बघायला गेलं तर आता सा दहा साडे दहा वाजलेले आहेत, कारण खरं तर मी आज उठलीच खूप लेट आहे, नऊ वाजता. तर दर संडेचं रुटीन तसंच असतं, कारण रोज लवकर उठावं लागतं, त्यामुळे संडेला मी जरा लेटच उठते, त्यामुळे सगळी कामं जरा लेट होतात. बट असो, तर आज संडे स्पेशल नाश्त्याला करणार आहेत कोथिंबीरची थालीपीठ. तर तुम्ही कशा पद्धतीने करतात तर ते कमेंट करून नक्कीच कळवा. ॲक्च्युली श्रीला आणि श्रीच्या पप्पांना तर खूप आवडतं, त्यामुळे मग आज होता प्लॅन तो म्हणजे थालीपीठचा. तर बघा मग इथे मी अशा पद्धतीने म्हणजे आमच्याकडे असं कपड्यावर थापून घेत असतात. त्यानंतर बघा तव्यावर मी तेल टाकलेलं आहे आणि हे ह्या पद्धतीने तव्यावर टाकायचं असतं आणि अलगद त्याचा कपडा वरती काढून घ्यायचा असतो. जर निघत नसेल तर थोडंसं पाणी जरी टाकलं तरी निघतो, पण इझिली तो शक्यतो निघतच असतो. तर बघा अशा पद्धतीने तव्यावर व्यवस्थित सेट केल्यानंतर कडेने तेल टाकायचं आणि मग मध्ये छोटे छोटे होल पाडून त्यामध्ये तेल टाकलं तर ते व्यवस्थित छान असे फ्राय सुद्धा होतात. सो मग चला मग मी इथे मस्त गरम गरम थालीपीठ करते. तर चला या नाश्त्याला मग. सो आजचं होतं मी म्हटल्याप्रमाणे संडेचं स्पेशल नाश्ता. तर बघा एक होत आहे, त्याचबरोबर मी दुसरं पण करून ठेवलं लगेचच खाली आणि तव्यावर एक आहे, म्हणजे कसं पटपट होईल. आणि सगळ्यात आधी पहिलं जे होणार आहे तर ते श्रीला देणार आहे नाश्त्याला, कारण त्याचं पण आंघोळ वगैरे सगळी झालेली आहे. साईड बाय साईड इथे चहा ठेवलेला आहे, म्हणजे नाश्ता झाला की चहाही परत गरम करून करता येईल, म्हणजे नुसतंच असं हे करण्यापेक्षा. आणि इथे एक रेडी पण झालेला आहे, दोन झालेले आहेत असं. सो चला मग मी आता पटपट करते, कारण की संडेचा नंतर स्वयंपाकाला सुद्धा लेट होतं आणि जर बाहेर गेलं तर स्वयंपाक करणं होत ना, बाहेर लाईट लाईट खाल्लं जातं, त्यामुळे जरा संडेला हेवी नाश्ता सकाळी सकाळी असला की जरा बरंच होईल. असंही आता अकरा सव्वा अकरा तर वाजणारच आहे हे सगळं करून खावंच तर. तर बघा मग किती छान असं खरपूस भाजलं गेलेलं आहे. आणि तुम्हाला हे थालीपीठ कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्कीच कळवा, कारण की आमच्या इकडे अशा पद्धतीने करत असतात कपड्यावर थापून हाताने. तुमच्याकडे कशा पद्धतीने करतात तर ते कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या कमेंटची नक्कीच वाट बघेल. ठीक आहे. सो बघा मग अशा पद्धतीने छान गरमागरम थालीपीठ झालेली आहे. आणि फर्स्टवाला आता मी श्रीला नेऊन देते.
बघा किती सुंदर असं खमंग दिसत सुद्धा आहे. आणि खरं तर मला सुद्धा गरम गरम थालीपीठ खूप आवडतात, पण काय करणार ना, आता मलाच गरम गरम करून द्यावं लागतं, त्यामुळे मला तर काही गरम गरम खाता येत नाही. आणि फायनली इथे चहा सुद्धा रेडी झालेला आहे. पण मी आता इथे गॅस बंद करते आणि श्रीला सगळ्यात आधी बघा दही आणि थालीपीठ नेऊन दिलेलं आहे. तर बघा त्याला तर खूप आवडलेलं आहे, कारण त्याला सुद्धा खूप आवडतात आणि असंही मी जास्त तिखट केलेलं नाहीये. आता त्याचं खाऊन झाल्यानंतर आमचं सुद्धा खाऊन झालेलं आहे आणि आता आम्ही इथे चहा घेतो. सो या मग चहा प्यायला.
तर बघा मग आता मी रेडी झालेली आहे. ॲक्च्युली श्री आणि श्रीचे पप्पा असे दोघेही रेडी झालेले आहे. त्याचबरोबर तुम्ही इथे बघू शकता किचन होतं वगैरे सगळं साफ झालेलं आहे, म्हणजे घरातलं सगळं काम झालेलं आहे. आणि ते सुद्धा बऱ्यापैकी लेटच, कारण की मी म्हटलं की आज संडे होता आणि संडेचं माझं सगळं रुटीन खूप स्लो असतं, कारण की संडेला मी व्हिडिओ शूट करणं वगैरे हे काहीच करत नाही, ना एडिटिंग करते, काहीच नाही. फक्त त्या दिवशीचा व्हिडिओ म्हणजे असतो आपला, तर तो सुद्धा मी संध्याकाळीच टाकत असते आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर. आणि ह्या चॅनलवर जमेल जमलं तर सकाळी दहा ते सव्वा दहाच्या दरम्यान आपला व्हिडिओ येत असतो. सो मग त्याचं फक्त थंबनेल बनवण्याचं काम तेवढं मी करत असते, बाकी काहीच नाही. माझी सकाळसुद्धा खूप लेट होते. खरं तर रविवारी मी साडेआठ नऊ वाजता उठते, कारण काय होतं की सोमवारपासून शनिवारपर्यंत इतकी धावपळ असते की श्रीचे पप्पा सकाळी सातला जातात, टिफिन नाश्ता हे सगळं द्यावं लागतं. सो त्यामुळे लवकर उठावं लागतं. त्यानंतर श्रीचं स्कूल वगैरे, त्याचं होमवर्क, दुपारची मी झोप घेतच असते. त्याचबरोबर माझं व्हिडिओ काढणं, ते एडिटिंग करणं, अपलोडिंग करणं, यामध्ये माझा भरपूर टाईम जातो आणि खरंच थकते. त्याचबरोबर श्रीच्या काही ना काही ॲक्टिव्हिटी चालू असतात. ॲक्च्युली तुम्हाला आता इथे मागे दिसत असेल बघा, खुर्चीवर ठेवलेली ही ॲक्टिव्हिटी आहे, आता ही आताच बनवली होती, त्याची कॉम्पिटिशन होती. सो त्यासाठीचं म्हणजे हे बारीक निरीक काम तर चालूच असतं, त्यामुळे पूर्ण वीक ना खूप हेक्टिक असतो, खूप थकल्यासारखं, फार बिझी असतो. सो त्यामुळे फक्त रविवार मिळतो की तो निवांत चालू असतो. श्रीसुद्धा बघा दिसतंय इथे छान रेडी झालेला आहे. हॅलो कर बाळा, बोल श्री स्वामी समर्थ.
हॅलो, श्री स्वामी समर्थ.
सो मग आता आम्हाला बाहेर जायचं आहे, तर कुठे तर ते मी पुढे तुमच्यासोबत शेअर करेल. सगळं आवरून झालेलं आहे. इथे थोडासा पसारा आहे, फक्त पसारा म्हणण्यापेक्षा श्री इथे पेंटिंग करत होता. ॲक्च्युली त्याला कलरिंग करायला खूप आवडतं आणि जेव्हा पण त्याला टाईम मिळतो तेव्हा तो कलर्स घेऊन कलर करत असतो, हो की नाही रे?
हो.
इकडून ऊन येते का रे? तर मग अशा पद्धतीने आता सगळं घरातलं काम आवरून झालेलं आहे आणि आता वाजलेले आहे चार. तर ठीक आहे, चला आता लेट झालं यायला तरीसुद्धा चालेल, अशा हिशोबाने सगळ्याच आवरून निघतो. आता आता पुढे कुठे जातो काय करतोय तर ते मी तुमच्यासोबत शेअर करेल. ॲक्च्युली किती शूट करेल हे माहीत नाही, कारण ना मला बाहेर शूट करायला खरं तर आवडत नाही, त्यामुळे मी शक्यतो करत नाही. म्हणजे शॉपिंग असो काही पण असो, घरी आलं की मग तुमच्यासोबत शेअर करत असतं, घरी व्हिडिओ काढून. बाहेर शक्यतो काढत नाही, कारण मला ते म्हणजे आवडत नाही म्हणा का कम्फर्टेबल पण वाटत नाही, काहीही असो, पण म्हणजे मला नाही व्यवस्थित वाटत. सो त्यामुळे मग मी काढत नाही.
घरी आल्यावर शूट करत असते. आजही बघू आता कुठे जातोय, काही अजून प्लॅन केलेलं नाही आहे. पण असं रविवारी आम्ही त्या मनाने लवकर जात असतो बाहेर, पण आज थोडं लेटच झालेलं आहे. संध्याकाळच झालं म्हटलं तरी चालेल. लेट उठलं, लेट नाश्ता, सगळं लेट लेट लेट, त्यामुळे मग ठीक आहे असो. आता बाहेर गेलं म्हणजे आता संध्याकाळचं तर मला नऊ दहाच वाजणार आहे घरी यायला. सो बघूयात मग आता. सो चला मग आता मी निघतो आणि मी म्हटल्याप्रमाणे जेवढं शक्य होईल तेवढं शूट करेल आणि नाहीच जमलं तर बघूयात आता पुढे, ठीक आहे. पण पुढे कंटिन्यू राहा म्हणजे तुम्हालाही कळेल. ओके नाही बाळा? तर जायचं ना फिरायला? सो चला मग.
तर बघा मग मी तुम्हाला आत्ताच म्हटलं की चला आता आम्ही निघतो, पण झालं काय की जर नाश्ता वगैरे झालेला आहे सकाळी, म्हणजे दुपारचं म्हटलं तरी चालेल. त्यानंतर माझा आवरूपर्यंत श्रीचे पप्पा आणि श्री बसून बसून खूप कंटाळले. सो त्यांचं म्हणणं होतं की अर्धाच कप तरी चहा ठेव, खूप आळस आलेला आहे आणि मग निघूयात. सो खास त्यासाठी मग मी इथे चहा ठेवलेला आहे. आणि श्री पण म्हणत होता की मग आता किती टाइम लागेल किती टाइम लागेल, मग त्याची पण इकडे तिकडे पळपळ चालू होती. सो असं आता मग चहा देते श्रीच्या पप्पांना आणि मग आम्ही निघतो. तर बघा मग तर मी म्हटलं ना की तो वेटच करत होता कधी आवरते कधी नाही, आणि त्यात मग आता हे चहाचं जरा एक्स्ट्राचं काम वाढलंय, बट ठीक आहे असो. तर चला मग आता चहा वगैरे झाला की मग आम्ही पुढे निघतोच. असंही आपण कितीही ठरवलं किती टाइमनुसार निघायचं आहे तरी हा लेट हा होतच असतो. तर फायनली मग चहा वगैरे घेऊन आम्ही निघालो आणि ऑलमोस्ट आता पाच साडेपाच वाजून गेले, म्हणजे लवकर निघायचं होतं पण लेटच झाला एक एक वस्तू घेता घेता. आणि काय झालं की घरातली सगळी कामं आवरलेली होती मी म्हटल्याप्रमाणे. तर चहा ठेवला तर म्हटलं चहाचं पातेलं आणि एक कप आहे तर तो तरी कशासाठी ठेवावा. सो तो सुद्धा घासून घेतला, कारण की संध्याकाळी म्हणजे रात्रीच आता साडेनऊ दहाला आल्यावर खूप कंटाळ येईल, त्यामुळे मग ते घासलं आणि मग निघालेलो आहोत.
तर बघा मग मी म्हटलंच होतं की आम्ही संडेला बाहेर गेलो होतो. रात्री यायला तसं खूप लेट झालं आणि त्याचबरोबर मी माझं खूप महत्त्वाच्या गोष्टी घेऊन आलेली आहे, अस्तर ब्लाऊज पीस वगैरे. तर म्हटलं चला ते तुमच्यासोबत शेअर करावा. आणि ॲक्च्युली पुढे काय झालं ते तर मी तुम्हाला सांगेलच, पण आधी ब्लाऊज पीस दाखवते. तर बघा हे दोन ब्लाऊज पीस आणलेले आहेत, तर हे मी ताग्यातले आणलेले आहेत. बघा वन बाय वन दाखवते. हे बघा, तर हा ब्लॅक कलरचा आहे, खूप सुंदर वेगवेगळ्या कलरचं इथे एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे आणि खरंच खूप छान आहे. आणि हा ब्लाऊज पीस असा आहे की इझिली कशावर सुद्धा मॅच होईल, सो त्यामुळे मग मी इथे घेतलेला आहे. घरी आल्यावर असं वाटलं की यावर कुर्ती वगैरे पण खूप सुंदर दिसली असते, पण असं आता मी फक्त ब्लाऊजच्या मापाचंच इथे ताग्यातून कट करून आणलं होतं ऐंशी सेंटीमीटर. आणि असं पण ज्यावेळेस आपण ताग्यातून ब्लाऊज पीस घेतो तर त्याचा पन्ना हा रेग्युलर ब्लाऊजपेक्षा मोठाच असतो. बट ठीक आहे, चला आता याचा ना ब्लाऊज शिवायचा आहे, सो मी नक्कीच तुमच्यासोबत कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ शेअर करेन. त्याचबरोबर हा एक ब्लाऊज पीस आणलेला आहे, तर यावर सुद्धा खूप सुंदर अशी एम्ब्रॉयडरी आहे. बघा इथे टिकली वर्कसुद्धा आहे.
आणि कलर पण याचा थोडासा असा मोरपंखी टाईप म्हणता येईल, पण फेंटमध्ये आहे, खूप डार्कमध्ये नाही आहे. आणि हा सुद्धा ना म्हणजे मी आणला आहे ॲक्च्युली, मला कलर आवडला म्हणून आणला, कशावर मॅच होईल हे माहीत नाही आहे. आणि याचं पण तसंच आहे. खरं तर मी अस्तर घ्यायला गेली होती आणि तिथे मला हे ब्लाऊज पीस आवडले खरं तर, म्हणून मी इथे घेऊन आलेली आहे. आणि हा सुद्धा ना कशावर मॅचिंग घेतलेला नाही आहे, आवडला म्हणून घेतलेला आहे. आणि मला असं वाटतं की हा कुठल्याही साडीवर इझिली मॅच होईल. सो बघूयात आता कधी मॅच होईल. पण हा शिवायचा आहे दोन्ही पण, आणि हा पण कशावर मॅच होईल माहीत नाही, पण ज्यावेळेस कशावर मॅच होणार नाही तेव्हा बघता येईल. आणि असंही आजकाल ना कॉन्ट्रास्ट ब्लाऊजचं खूप ट्रेंड चालू आहे. सो मग एखाद्या साडीवर जर ब्लाऊज मॅच होत नसेल किंवा आधीचा नसेल ओके, तर मला असं वाटतं की कॉन्ट्रास्ट मॅच होऊ शकतो. सो बघूयात. पण हे दोन्ही पण ब्लाऊजचे कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत आपलं जे काही दुसरं चॅनल आहे सायली फॅशन डिझायनर, तर या चॅनलवर नक्कीच शेअर करेल, जेणेकरून तुम्हालासुद्धा अशा जर फुल असं एम्ब्रॉयडरी ब्रॉकेट टाईप जर ब्लाऊज पीस असेल तर त्यामध्ये कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करावी, कुठल्या गोष्टींची काळजी घ्यावी स्टिचिंग करताना जेणेकरून फिनिशिंगसुद्धा छान यावी. सो ह्या सगळ्या गोष्टी नक्कीच कव्हर होतील. आता हे दोन ब्लाऊज पीस आणले, मी म्हटलंच होतं की मी आणायला गेली होती दुसरंच काहीतरी अस्तर आणि हे घेऊन आली. आता महत्त्वाचं म्हणजे हे किती रुपये मीटर आणले हेही सांगते, कारण परत कमेंट्स येतील. आणि मी म्हटल्याप्रमाणे मला ना कसली रेट सांगायची सवय नाही, पण मी आता थोडी थोडी लावून घेतलेली आहे कारण कमेंट्स येत असतात. सो तर बघा हे जे आहे ना तर हे मी तीनशे रुपये मीटर आणलेलं आहे आणि हे अडीचशे रुपये मीटर आणलेलं आहे. सो असं म्हणजे मी म्हटली ना की मी तसं ते कमीच आणलेलं आहे, ऐंशी ऐंशी सेंटीमीटर, पण त्याचा रेट जो होता तर हा तीनशे रुपये मीटरचा आणि हा अडीचशे रुपये मीटरचा. ठीक आहे. त्यानंतर मी बऱ्यापैकी ना इथे बघा अस्तर घेऊन आलेली आहे खूप वेगवेगळ्या कलरचे, जे मला असे रेग्युलरली लागत असतात. तर हे सुद्धा मी ताग्यातलेच आणलेले आहे. तर बघा हा एक पॅरेट कलर आहे, माझ्या मते हे ना तीन मीटर आणलेला आहे मी डायरेक्ट. त्यानंतर हा आहे पुढचा कलर, तर हा जास्त आणलेला आहे कारण की ना आता सध्या ना मला ह्या कलरचे जरा जास्त लागत होते, मग पुन्हा पुन्हा एका एका याच्यासाठी जाण्यासाठी म्हटलं की एक्स्ट्रा आणून ठेवलेले ब बरं होतील. तर हे माझ्या मते पाच मीटर आणलेलं आहे मी. तर ताग्यातून कट करून आणलं की कसं होतं ना की जरा पन्ना पण मोठा असतो आणि मग ब्लाऊज पीस ॲडजस्ट करायला पण बरं होतं. आणि हा पण ब्ल्यू कलरचा आणलेला आहे, हा चार मीटर आहे वाटतं, हा तीन का चार मीटर आहे. त्यानंतर हा रेड कलरचा आहे, म्हणजे असा थोडा मरून टाईपच आहे, तो रेडवर पण मॅच होईल आणि मरून पण होईल, म्हणून त्यामुळे आणला. ज्यावेळेस इमर्जन्सी जायला जमणार नाही तर मग कधी कधी असं यूज करता येईल. पण हा ना मी पाच सहा मीटर आणलेला आहे कारण रेड कलर ना खूप सारखा सारखा लागत असतो आणि मग ते प्रत्येक वेळेस एका एका याच्यासाठी आणायला जावं लागतं. सो म्हणून मग मी हे डायरेक्ट घेऊन आलेली आहे. त्यानंतर ब्लॅक कलरचा आणलेला आहे. ब्लॅक कलरचा खरं तर मी एकच मीटर आणलेला आहे, जास्त काही नव्हतं लागत मला, मग मी एक्स्ट्रा आणून पण नाही ठेवलं. आणि त्यानंतर हे एक आणलेलं आहे, तर हे मी इथं टोटल तीन मीटर आणलेलं आहे. खरं तर ब्लॅक आणि हा जो कलर आहे तर ह्या ब्लाऊज पीससाठी आणलेला आहे, पण हा मी एक्स्ट्रा आणून ठेवलं, ह्या ब्लाऊजसाठी एवढं लागणार नाही आहे पण पुढे लागेलच, त्यामुळे मग एक्स्ट्राचं राहू द्यावा असं म्हणून. तर टोटल बघा मग एक दोन तीन चार, पाच आणि सहा. तर टोटल मी सहा वेगवेगळ्या कलरचे इथे बघा अस्तर घेऊन आलेली आहे. आणि खरं तर हे मला आणायचंच होतं, संडेशिवाय खरं तर जमत पण नाही कधी कधी. सो म्हणून म्हटलं चला घेऊन या. आणि झालं काय की आम्हाला बाहेर जायचं होतं, बाहेर म्हणजे मॉलला जायचं होतं असं ठरलेलं होतं. पण जाताना उशीर झाला, तुम्ही बघितलं, मी म्हटलं आम्ही निघतोय तर चार सव्वा चार साडेचार वाजलेले होते. त्यानंतर चहा वगैरे ठेवण्यात पुन्हा पाच सव्वा पाच झाले, घरातून निघोसतो खालून गाडी वगैरे निघोसतो साडेपाच झाले. आणि आता झालं काय की लवकर अंधार पडतो, त्यामुळे मग हे मटेरियल घेऊस खूप अंधार झाला. मग विचार केला की आता एवढं लेट जायचं मॉलला, काही बघता पण येणार नाही, काहीच नाही, आणि पुन्हा गडबड होईल घरी निघायची. त्यामुळे मॉलचा जो काही प्लॅन होता तो मला कॅन्सल करावा लागला. आणि फक्त येता येता मग बाहेर आम्ही डायरेक्ट जेवण करूनच घरी आलेलो आहोत, कारण की लेट पण झालेला होता. सो असं म्हणजे बाहेर जाण्याच्या याने निघालो, पण ते काही जाणं झालं नाही. पण ठीक आहे, असं म्हटलं चला मग जे काही महत्त्वाचं काम म्हणजे होतं अस्तर वगैरे घेण्याचं तर ते तर झालेलं आहे. ॲक्च्युली नेहमी आम्ही म्हणजे बऱ्याचदा ना संडेला जर का प्लॅन असेल कुठे जायचं तर सकाळीच जातो, नाश्ता करून, किंवा कधी कधी नाश्ता पण करत नाही, फक्त फ्रेश होऊन आंघोळ वगैरे करून निघतो. कारण की जर घरी जर नाश्ता स्वयंपाकाच्या मागे लागलं तर जसं ह्या वेळेस तीन चार वाजले तसेच वाजतात, धुणं भांडं मग सगळं वाढत जातं आणि मग खूप लेट होतं. सो त्यामुळे कुठे जाणं होत नाही. मग असं जर फिक्स डिसायडेड असेल कुठे जायचं आहे तर मग आम्ही लवकर आवरून सकाळी निघतो. ह्यावेळेस असं फिक्स नव्हतं, म्हटलं चला जाता येईल, दुपारी जाता येईल, एकला दोनला, असं करता करता चार पाच साडेपाच वाजून गेले आणि सगळा प्लॅन फ्लॉप झाला. आणि असंही म्हणजे अगदी विचार चालू होता की मॉलला जाऊ मग येताना घेऊयात, पण मला माहीत होतं की एकदा मॉलला गेलं की हे सामान पुन्हा आठ दिवस आणता येणार नाही आणि हे खूप महत्त्वाचं होतं. सो म्हणून म्हटलं चला आधी सामान घेऊयात. आणि संडे असल्यामुळे शॉपमध्ये गर्दी पण खूप होती आणि मी हे दोन ब्लाऊज पीस पण घेतले, तर हे बघण्यात पण खूप टाईम गेला, सो त्यामुळे लेट झाला. पण ठीक आहे, असं मग अशा पद्धतीने ही खूप महत्त्वाची अशी संडेला शॉपिंग झालेली आहे. सो मग तुम्हाला हे मटेरियल वगैरे कसं वाटलं, संडेचं रुटीन कसं वाटलं तर हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर हे ब्लाऊज पीस पण कसे वाटले तर नक्की सांगा. मी पुन्हा सांगते, मी याच्या कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल, जेणेकरून तुम्हाला पण आयडिया येईल. जसं ब्रॉकेट ब्लाऊज असेल तर त्याच्या बॅक बॅकने डिझाईन कशी बनवावी, स्लीव्ज डिझाईन कशी बनवावी, तर हे सगळं लक्षात यावं यासाठी. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.